हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक नाश्त्याची नवीन recipe जी खायलाही खूप टेस्टी आहे आणि बनवायला अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर recipe ला स्टार्ट करूयात. तर इथे मी घेतलेले आहेत उकडलेले बटाटे. प्रथम आपल्याला हे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही पोटॅटो मॅशरने याला स्मॅश करूनही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत हळद, पावभाजी मसाला, तुम्ही इथे गरम मसालाही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि red chilli flakes. Red chilli flakes इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आहेत ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते हाताच्या साहाय्यानेच मिक्स करा, म्हणजे ते व्यवस्थित सगळं एकजीव होतील. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चीज, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर हे चीजही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकजीव करून याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी दोन वाटी बेसन, पाव चमचा ओवा, चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आता हेही सर्व आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं जाडसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने ते बॅटर बनवत आहे. आणि बॅटर बनवताना आपल्याला इथे एक लक्षात ठेवायचं आहे की ते जास्त वेळ आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी छान होईल. आणि इकडे बघू शकता की मी शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि त्यातली एक चपाती घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हे स्टफिंग आहे ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळीकडे स्टफिंग लावून झालेलं आहे. आता नेक्स्ट मी ते पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन आपल्याला जास्त कडक गरम करायचा नाही आहे, मीडियम हीटवरतीच गरम करून घ्यायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये तेल घालू शकता किंवा तुम्ही बटरही वापरू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे आणि त्यावरती ती स्टफिंग लावलेली चपाती ठेवलेली आहे. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे.
आणि जे बॅटर
बनवलेलं आहे ते अशा पद्धतीने यावरती घालायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने ते बॅटर त्या पोळीवरती सोडत आहे. अगदी हलक्या हाताने त्याला प्रेस करत करत मधून कडेच्या साईडला सोडत जायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण ते बॅटर सोडणार आणि ते पातळ आहे तर ते चपातीच्या बाहेर जाणार नाही. त्यानंतर आपल्याला हे दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आणि इकडे बघू शकता दोन मिनिटं झालेली आहेत, वरच्या साईडून बेसन पूर्ण ड्राय झालेलं आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि ते व्यवस्थित पलटून घ्यायचं. बघू शकता खालच्या साईडने चपाती आहे ती व्यवस्थित भाजलेली आहे आणि मस्त अशी कुरकुरीतही झालेली आहे. तर आता बघू शकता बेसनची बाजूही पूर्ण भाजून झालेली आहे.
आता आपल्याला दोन मिनटं असंच या साईडूनही कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजे जी चपाती आहे ती छान कुरकुरीत होईल आणि कडक राहील. तर बघू शकता त्याला मी आता साईडला काढून घेतलेला आहे आणि त्यावरती लावलेला आहे टोमॅटो केचप. तुम्हाला हवं तर तुम्ही ती चिंचेची चटणीही वापरू शकता. आणि त्यानंतर त्यावरती घातलेलं आहे रेड चिली सॉस, त्याच्याऐवजी तुम्ही इथे ग्रीन चटणीही वापरू शकता. त्यानंतर त्यावरती घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, चीज आणि बारीक शेव. तर बघू शकता इकडे आपल्या शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त अशी आपण recipe तयार केलेली आहे आणि खूप छान टेस्टी लागते आणि अगदी कमी साहित्यात बनून तयार होते आणि त्याला बनवण्यासाठी जास्त टाईमही लागत नाही. आणि इकडे बघू शकता मस्त असा आपला घरगुती pizza ही तुम्ही याला म्हणू शकता बनून तयार आहे. आणि मस्त अशी recipe इथे तयार आहे. तर तुम्हाला कशी माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला हवं तर तुम्ही यावरती पिझ्झा सीझनिंगही घालू शकता किंवा रेड चिली फ्लेक्सवरून टाकू शकता. तर इकडे मस्त अशी आपली recipe तयार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.